महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बेरजेचं राजकारण हा परवलीचा शब्द ठरला. खरं तर यशवंतराव चव्हाणांकडून आलेला वारसा हा वारसा पुढं समृद्ध आणि वृद्धिंगत करताना माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी बेरजेचं राजकारण केलं. ह्या बेरजेच्या राजकारणामध्ये त्या काळातील अनेक पक्ष शरद पवारांनी अक्षरशः फोडले. शेतकरी कामगार पक्षासारखी चळवळ असेल, समाजवादी काँग्रेससारखी चळवळ असेल, ते अगदी काँग्रेस पक्ष सुद्धा. हे बेरजेचं राजकारण शरद पवारांचं स्थान महाराष्ट्राच्या राजकारणात बळकट करत गेलं. आता हे बेरजेचं राजकारण कुणाच्या घरी नांदतंय आणि कुणाच्या दारी पाणी भरतंय ते बघणं गरजेचं आहे. नमस्कार, मी सचिन शिवाजी खोपडे TheGlobalMarathi या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. बेरजेचं राजकारण, आता बेरजेचं राजकारण नेमकं करतोय कोण? तर निश्चितच त्यासाठी नाव समोर येतंय ते महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं. ह्या बेरजेच्या राजकारणामध्ये फडणवीसांनी नेहमी सांगत असलेली नीतिमत्ता आणि नैतिकता सुद्धा दूर सारली. काल परवा फलटण येथे झालेल्या सभेमध्ये ज्या निवासी डॉक्टरच्या आत्महत्येबद्दल जे खासदार संशयाच्या भोवऱ्यात होते त्या माजी खासदारांना फलटणच्या सभेमध्येच व्यासपीठावर राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस क्लीन चिट देते झाले. या क्लीन चिटच्या पाठीमागं बरेच राजकारण आहे. तेच राजकारण नेमकं फडणवीस बेरजेचं राजकारण म्हणून करताय. अगदीच उदाहरणासाठी जर सांगायचं झालं तर संजय राठोड यांना दिलेली क्लीन चिट असेल किंवा छगन भुजबळ यांना दिलेली क्लीन चिट असेल. ताजं उदाहरण म्हणजे कुठल्याही चौकशीविना फलटणच्या सभेमध्ये रणजित सिंह निंबाळकरांना दिलेलं क्लीन चिट. फडणवीस बेरजेच्या राजकारणाने आपलं राज्यातलं स्थान बळकट करत चालले. आता हे बेरजेचं राजकारण फडणवीसांच्याच पक्षामध्ये अंतर्गत धुसफूस करायला सुद्धा कारणीभूत ठरतंय. सोलापूर हा जिल्हा हा फडणवीसांच्या राजकारणाशी कायम फटकून वागला. महाविकास आघाडीच्या राजकारणाला तिथं बऱ्यापैकी बळ मिळालं. महायुतीची लाट राज्यभरात असताना सोलापूर हा एकमेव जिल्हा की त्या जिल्ह्याने फडणवीसांचं नेतृत्व नाकारलं. अक्षरशः फडणवीसांना सुद्धा ती बोच असणार. फडणवीसांनी आक्रमक राजकारणासाठी प्रसिद्ध असलेल्या जयकुमार गोरेंना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री केलं. ते एकाच उद्देशाने सोलापूर जिल्ह्यामध्ये असलेलं मोहिते पाटील गटाचं राजकारण फडणवीसांना मोडता आलं नाही. अगदीच राम सातपुतेंसारख्या त्यांच्या खंद्या शिलेदाराचा सुद्धा पराभव झाला. मग आता सोलापूर जिल्ह्यावर आपली एक हाती पकड पाहिजे. मग बेरजेचं राजकारण करत असताना एका बाजूला मोहिते पाटील गट आहे, एका बाजूला शरदचंद्रजी पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आहे, त्या बाजूला स्वतःचं बेरजेचं राजकारण करत असताना कुठंतरी फडणवीसांना रणजितसिंह निंबाळकरांची गरज आहे.
अशीच बेरजेची राजकारण नीतिमत्ता आणि नैतिकता बाजूला सारून फडणवीसांनी ठिकठिकाणी केली आणि ह्या राजकारणातून ते स्वतःचं स्थान हे पक्षांतर्गत सुद्धा आणि महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा बळकट करत चाललेत. कारण की ज्या फडणवीसांनी सत्तेमध्ये असताना उपमुख्यमंत्री पद हे असंवैधानिक आहे असं वारंवार पत्रकार परिषदांमधून ठासून सांगितलं, आज तेच फडणवीस दोन उपमुख्यमंत्र्यांसहित महाराष्ट्राचं राज्य करत आहेत. आता महाराष्ट्राचं राज्य करत असताना एका बाजूला एकनाथ शिंदे की ज्यांचं उपद्रव मूल्य जवळजवळ फडणवीसांनी नगण्य केलेले, दुसरीकडे अजितदादा पवार आहेत. ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजित पवार नेतृत्व देते झाले, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले अनेक आमदार आज हिंदुत्वाच्या ओढीने किंवा हिंदुत्वाच्या मुद्द्याच्या खाली भाजपाकडे आपली पावलं टाकत आहेत. हे सुद्धा फडणवीसांचं बेरजेचं राजकारण आहे. ह्या बेरजेच्या राजकारणाने दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर अंकुश ठेवता येतोय. असंच बेरजेचं राजकारण फडणवीस जर करते झाले, पण त्याच्यामध्ये धोका असा आहे की या बेरजेच्या राजकारणासोबतच फडणवीसांसोबत वजाबाकीचं राजकारण होते. या वजाबाकीच्या राजकारणामध्ये फडणवीसांनी विरोधक सुद्धा तेवढ्या मोठ्या प्रमाणात तयार केलेत. आज पक्षांतर्गत का होईना सुधीर मुनगंटीवारांचा आवाज वाढलेला आहे. आजची जे राजकारणाची परिस्थिती आहे त्याच्यावर काही दिवसापूर्वी केलेलं सुषमा अंधारे यांचं भाष्य सुद्धा परिणामकारक आहे. फडणवीसांनी स्वतःच्या राजकारणासाठी सुधीर मुनगंटीवार, एकनाथ खडसे, पंकजा मुंडे यांसारखी भाजप अंतर्गत नेतृत्व संपवलेली आहेत. आज तीच गोष्ट पुण्याच्या राजकारणाच्या दृष्टीने मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत असलेल्या मुरलीधर मोहोळांचं नाव सुद्धा फडणवीसांनी कट केलेले आहे. पुढच्या राजकारणामध्ये बेरजेचं राजकारण करत असताना वजाबाकीचं राजकारण फडणवीसांवर किती उलटते हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. नेहमी पाहत राहा TheGlobalMarathi हा युट्यूब चॅनेल. मराठी बोलणार आणि जग बदलणार. धन्यवाद.